आहे तुम्हाला गाईडलाईन करायला आहे तुम्ही काळजी करू नका आपण कुठं पोहोचलो हे तुम्हाला मी तुमच्या मिटिंगच्या माध्यमातून तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी सांगतो म्हणजे तुम्ही डिपॉझिटला तिथल्या लोकलवर बसल्यानंतर तुम्ही कॉन्फिडन्स देतात याच्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमच्या बरोबर शिष्टमंडळ आहे आणि सगळ्यात मोठी मानसिकता डोक्यात ठेवा की आपल्याला प्रत्येकाचा एक एक रुपया द्यायचा आहे आणि त्याचं द्यायचं नियोजन आम्ही लावलेलं आहे त्या नियोजनात फक्त तुमची साथ महत्वाची कारण तुम्ही आमच्या आणि डिपॉझिटरच्या मधला दुवा आहे तुम्ही की तुमच्या माध्यमातून आमच्याकडून फंड तिथे येणार तर तिथून डिपॉझिटरला जाणार आहे त्यामुळे तुमचा रोल सगळ्यात महत्वाचा आहे आता त्यामुळे तुम्ही तुमच्या रोलवर जागेवर बसा आणि इकडं तिकडं व्हायबल होऊ नका हे एक सगळ्यात महत्वाचं आहे गेल्या सहा सात महिन्यापासून शिष्टमंडळाने आणि तुम्ही आणि डिपॉझिटरने बघितलेलं आहे की आपण फुल नाही फुलाची पाकळी सगळ्याला द्यायचा प्रयत्न केलेला आहे ज्याची ज्याची हरडल जेपर्यंत आमच्याकडं पैशाचं नियोजन सगळं दिलंय त्याचाही डाटा इथं ठेवलेला आहे टोटल सर आम्ही साडेतीनशे कोट रुपये आम्ही वाटले कालच्या दिवसापर्यंत सुद्धा आरटीजीएस झालेलंच आहे मग त्याच्यात आम्ही आमच्या प्लानचा ग्रुपचा कोणता विचार नाही केला ब्रँक बंद झाल्यानंतर संस्था बंद झाल्यानंतर आम्ही टिल डेट पर्यंत आम्ही साडेतीनशे कोटी रुपये वाटलेत जर साडेतीनशे कोट रुपये वाटले नसते तर तुम्हाला आमच्यावर ब्लेम लावायला विषय होता की आम्ही पळून गेलो देणार नाही कुठंही बसलो हे शंभर टक्के खरे मग साडेतीनशे कोट रुपये जी होती ती पुंजी पण वाटली आम्ही त्याच्यातही मागा नाही हटलो तर मग तुम्ही हा ब्लेम लावूच नका माझी विनंती तुम्हाला जसं तुम्ही सात महिने थांबला तसं थांबा पैसे घ्या तुमचा एक एक रुपया एक एक दिवसाच्या असे देणार मी तुम्हाला कबूल केलं आज शंभर टक्के देणार आहे त्याच्यात काही दुमत नाही माझी मोठ्याला डिपॉझिटरला विनंती आहे की त्यांनी इकडं तिकडं कुठं फिरू नये तुमच्या रिलेशननी कुठं तरी कुणाला तरी आमच्यापर्यंतही पाठवू नाही माझी विनंती आहे कारण मग त्याच्यामध्ये आमचं कॉन्सन्ट्रेशन डायवर्ट होतं कामावरचं कारण का छोटाने डिपॉझिटर नंबर ऑफ डिपॉझिटर आहेत त्यांचा एक सिंगल फोनही येत नाही ते त्यांच्याच लोकेशनला तिथंच व्हायबल होतात आणि शिष्टमंडळ टचमध्ये राहतात त्यांच्यापेक्षा जास्त पॅनिक मोठ्याला डिपॉझिटरच होत आहेत माझी त्यांना विनंती आहे तुमचे शंभर टक्के अमाऊंट जास्त आहे पण तुम्हाला एक विश्वास मी त्यावेळेस दिलेला आजही देतो तुमचा एक एक रुपये व्याजासहित मिळत मागच्या वेळेस विषय निघला आम्हाला आजच पाहिजे उद्याच पाहिजे तर परिस्थिती माझ्या हातात नाही आहे माझ्या हातात फंड आलेले आहेत ते माझ्या हातात आहेत ते मी तुम्हाला देणार आहे हे शंभर टक्के खरंय आणि त्याची तारीख दिली ती तारीख हंड्रेड अँड वन पर्सेंट आम्ही पाळणार आहोत त्याच्यातही काही दुमत नाही आहे शंभर टक्के त्यात काही दुमत नाही विषय एकच येत असतो की आपण जेवढं सहकार्य आम्हाला आतापर्यंत केलेलं आहे तेवढं सहकार्य तुम्ही पुढं पण करावं विश्वासार्ह तुमची ढळू देणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे मी मागा हटलेला नाही हाही माझा तुम्हाला शब्द आहे आणि बिलकुल मागा हटणार पण नाही आहे कारण तुम्ही आम्हाला जे प्रेम दिलं आहे जे सहकार्य केलंय त्याची व्हॅल्यू खूप मोठी आहे त्यामुळे आम्ही मागं हटलेलं नाहीत कुठं गेलेलं नाहीत कुठं जाणार नाहीत हा एक विषय आहे दुसरा विषय जे चेक आपल्याला दिले होते त्या चेकचा विषय आहे त्या चेकची अमाऊंटही जशा पद्धतीने तुम्हाला चेक दिलेत तशा पद्धतीने आम्ही शिष्टमंडळात सांगितलेलं आहे की आम्ही आर टी जी एस करायला आम्ही तयार आहोत पण साऱ्याबरोबर त्यांनी त्यांच्या त्यांच्या ब्रँडच्या लोकेशनला ते चेक टप्प्याटप्प्याने डिपॉझिट करावे त्याची एक सिस्टीम आम्ही लावून देतो की तेवढ्या दिवसात ते फंड जे चेकचे आहेत तेवढे चेक जमा ते होतील का तर पर डेचं डिपॉझिटला दिलेले पैसे आणि त्यात काही पर्सेंटेज चेकचे पैसे या दोन्हीचा मेळ बसून आपण पर डेची तेवढी अमाऊंट आर टी जी द्वारे क्लिअर होणार आहे कारण रोज अडीच हजार एस म्हणजे खूप मोठे आर टी जी एस झाले पण तेवढे मॅनेज झाले पाहिजेत तेवढी सिस्टीमच झाली पाहिजे पुढच्या बँकरने आपल्याला तेवढा वेळ दिला पाहिजे आणि रोज शंभर टी आरटीजीएस आपले सगळ्या बंद व्हायचे हो आता हे कितीतरी पटीत वाढलेले आहेत तर त्याला एक दोन तीन दिवसात आपल्याला ती सिस्टीम लक्षात येईल मग त्या त्या सिस्टीमनं चेकची पर्सेंटेज आपण वाढवत चालू आणि चेकची तुमची अमाऊंट जास्त नाही आहे ही पण आमच्यासाठी खूप चांगली जमीची बाजू आहे हो की चेक घ्या म्हणतानाही तुम्ही पन्नास वर कुणी चेक घेतलेले नाही एवढ्या मोठ्या ह्यांच्यामध्ये हे सुद्धा आमच्यासाठी खूप ॲप्रिशिएबल आहे त्यासाठी आम्ही तुमचे आभारच मानतो की तुम्ही त्याच्यावर सुद्धा चेक घेतलेला नाही म्हणजे ही पण गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे श्रीरामपूराने मागच्या वेळेस विषय केला होता की आपण टोकनऐवजी चेक द्या सगळ्यांना भले पुढच्या तारखा टाकून द्या पण परत आपली परत त्याच गोष्टी घडतील परत तेच प्रॉब्लेम क्रिएट होतील की परत प्रत्येकाच्या मनात तोच संभ्रह होईल चेक क्लिअर होईल का मला एक महिन्या पुढचा ता तारीख दिली मला दोन महिन्या पुढची तारीख दिली हाही विषय त्यांच्यासमोर त्यांनी आमच्यासमोर मांडला की लोकांची गर्दी होणार नाही लोक उन्हात थांबणार नाही टोकनला तर ही सिस्टीम त्यांनी आम्ही ऐकून घेतली आम्ही त्यांनाही श्रीरापुराला म्हणलं की तुम्ही ही शिष्टमंडळाबरोबर बसून तुम्ही त्याचा डिस्कस करा आणि तोही प्लॅन हा आमचा एक टोकनचा प्लॅन हा चेकचा आम्ही एक सांगितलेला प्लॅन याच्यामध्ये काय बेटर प्लॅन वाटतो तो एक द्या तुम्ही पैसे जरूर तुमच्या अकाउंटला येणार आहेत पण त्यालाही आपल्या टप्प्याने तप द्यावं लागणार आहे हे तितकंच खरं आहे तुम्ही म्हणता माझी एक कोटी रुपये मला वन टाईम एक कोटी रुपये द्या पण एक गोष्ट लक्षात ठेवा दोन दोन लाखावाला पाच पाच लाखावाल्यांना आज ह्या फंडची खूप अर्जन्सी आहे आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही पर्सेंटेजमध्ये त्याला डिव्हायडेशन करा की ते ते पर्सेंटेज कसं ठेवायचं किती ठेवायचं काय ठेवायचं निश्चित मोठ्या डिपॉझिटलासुद्धा अर्जन्सी आहे बिझनेसची आहे कुणी व्यवहार केलेला त्याची आहे कुणाच्या ॲडमिशनची आहे कुणाच्या बऱ्याचशा गोष्टीची आहे तकलीफ आहे मी ती मान्य करतो पण त्याच्यामध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन तेवढ्या टाईमलाईनमध्ये ते सगळं डिस्बर्समेंट करून त्याचं वाटप करावं लागणार आहे हे हे एका दिवशी होणार नाही कारण एका दिवशी शिष्टीमध्ये बसणार पण नाही आणि पुढची जी थर्ड पार्टी बँकरकडे आपण अवलंबून आहोत ते पण तेवढ्या लेवलवर तेवढा सर्व्हिस मिळणार नाही आणि आपली टीम आहे तेवढ्या लेव्हलवर तेवढ्या आवरमध्ये तेवढं होणारच नाही का कारण वर्किंग आवर बँकिंगचे हे फिक्स ठरलेले आहेत ट्रान्झॅक्शन फिक्स ठरलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी फिक्स ठरलेल्या आहेत त्याच्यात आपण काहीच बदल करू शकत नाही पण पर डेचं जे नियोजन आहे त्या पर डेच्या तेवढ्या अमाऊंटमध्ये तेवढे लोक तेवढी डिपॉझिटर्स त्या पद्धतीनं आपण पुढे चालत राहतो वर्किंग डे मध्ये त्याचं नियोजन आम्ही दिलेलं आहे आम्ही पण एक त्याचा प्लॅन केलेला आहे शिष्टमंडळाने त्याचा एक प्लॅन करावा आणि सगळ्यांनी तुम्ही आमच्या सहित आपण शिष्टमंडळाला सेंटरला ठेवू आणि त्यांच्यापर्यंत तुमचे मेसेज आमचे मेसेज आमचा प्लॅन तुमचा प्लॅन पाठवून आपण हे वाटप आप त्या पद्धतीनं करू म्हणजे जेणेकरून तुम्हालाही तुमच्यातलंच एक शिष्टमंडळ मिळतंय की बाबा तुमच्या अडचण तुमची अर्जन्सी तुमच्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायला आणि ते तुम्हाला सोल्युशन द्यायला आमचं त्याच्यामध्ये काही दुमत नाहीये हा आमचं एक आम्ही तुम्हाला सांगतोय अकाउंटवर पेमेंट आलेले त्याला युटिलाईज करायचं आणि तुमच्या अकाउंटवर द्यायचं आहे आरटीजीएसच्या माध्यमातून हे तितकंच खरं आहे मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सिमिलर पद्धतीने आम्ही त्या डेव्हलप केलेल्या आहेत ऍड केल्या पण परत एकदा मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की फंड्स हे फॉरेनचे फंड्स आहे सिक्युरिटीचे व्हेकल माध्यमातून आलेले येतं त्याच्यामध्ये दोन हजार कोट कोटी रुपये आलेले आहेत त्यामध्ये बीजी इश्यू झाले त्या बी ह्या दोन हजार कोटीला पूरक आहेत त्यामध्ये बीजी दोनशे बीजी गेलेल्या आहेत कस्टमर सहाशे सत्तर बीजी होऊन सँक्शन होऊन पुढे गेल्या दोनशे दोनशे बीजी आपल्या दोनशे एक ते दोनशे ज्यांनी वरबेजवर साईन केली होती त्या एक ते दोनशे मध्ये ज्या सिरियल प्रमाणात त्यांना ते, ते इंटिमेशन ऑलरेडी गेलेले आज संध्याकाळी जाते उद्या त्यांना त्यांच्या बँकेतून फोन जातोय फोन गेल्यानंतर त्यांच्या लेटर हेडवर आम्ही लिहून घेऊन आम्ही त्याची सुद्धा प्रेस नोट आहे तुमच्या प्रेस मीडियापर्यंत तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी उद्या आम्ही पाठवणार हे एवढ्या लोकांची इथं लिस्ट आहे वर्बेज जो फॉर्मॅट आहे कुठे एक्सेप्ट केल्यानंतर वरबेज वरबेजवर ज्यांनी सँक्शन केलं त्या शँक्शन ज्याच्यावर सही केली ती सही केली तिथून पुढं पंधरा दिवस हा काउंट होतो मग जे पहिले दोनशे लोक आहेत ज्यांनी वरबेजवर साईन केली तिथून पुढे त्यांचे पंधरा दिवस काउंट झाले पंधरा दिवस काउंट होऊन त्यांचे आठ दिवस दहा दिवस नऊ दिवस बारा दिवस झालेत अशा दोनशे लोकांची लिस्ट आम्ही इथं ठेवलेली आहे की ज्या दोनशे लोकाला इंटिमेशन ऑलरेडी आहे उद्याच्या बँकिंग आवरमध्ये म्हणजे आज संध्याकाळी तिकडं बँकिंग आवर आहे तो आज आम्हाला मेल आलेला त्याच्या लिस्टचा म्हणून आम्ही तुम्हाला मांडतोय आणि संध्याकाळी ते इंटिमेशन त्या बँकेला जाईना उद्या सकाळी त्या बँकेत त्या दोनशे कस्टमरला सांगतील की कुठे तुमची बीजी इश्यू झालेली त्याला स्विफ्ट कोर्ड फॉरे बँक टू बँक तिला दिलं जातं आणि त्या माध्यमातून मग आम्ही त्यांना परत आमचे दोनशे कस्टमर आमची टीम फोन करल की तुम्हाला बीजी झाली का बँकेला विचारा ते यस म्हणले की आम्ही त्यांच्याकडून लेटर घेणार आहेत की मला बीजी मिळाली माझी दहा लाख होते वीस लाख होते को एक कोटी होते दीड कोटी होते मग त्यात आमच्या बँकर्स आहेत लेंडर्स आहेत एनबीएफचे बिल्डिस डिस्काउंटिंग टिके वेंडर्स आहेत सगळे त्याच्यामध्ये आपल्या बीडच्याही पार्ट्या आहेत पण पहिल्या दोनशेमध्ये ज्यांनी लवकर दिले वर बेजर सैन करतो आहेत बीडच्या आहेत नाही मला सांगता ना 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 येणार नाही पण लिस्ट इथं आहे म्हणजे या माध्यमातून हे जे फंड्स आहेत हे फंड अशा पद्धतीनं आपल्याकडे जनरेट होणार आहे आणि माझी विनंती आहे की कुणी मागं काय केलं आम्हाला माहीत नाही पुढं कोण काय करणार आहे आम्हाला माहित नाही पण आम्ही कॉन्फिडंट आहे की आम्हाला चांगलं करायचं आहे आणि चांगलंच करणार आहे आम्ही त्याच्यावर आम्ही कॉन्फिडंट आहोत आमची नैतिकता चांगली आहे नीतिमत्ता चांगली आहे आम्हाला तुमचं द्यायचं आहे याच्यावर आम्ही कॉन्फिडंट आहोत त्याच्याबद्दल बिलकुल मला शंका होऊ नका आणि कुणाबरोबर आहे आम्हाला जोडू नका आम्ही हे पहिल्या दिवसापासून सांगितलं शंभर टक्के पहिल्या दिवसापासून सांगितले आणि आजही आम्ही तुम्हाला तेच सांगतो की आम्ही काय करायला लागलो ते आम्ही वेळोवेळी मांडलेले उलट आम्ही म्हणतो आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी शिष्टमंडळ हा प्लॅटफॉर्म प्रशासनाच्या माध्यमातून मिळाला आणखीन खूप चांगलं झालं की आम्ही जे काम केलं केलं आहे करतोय हे पर डेला आम्ही त्यांच्या टचमध्ये राहून त्यांना ओवरली आम्ही प्रेझेंट करतोय पर डेला एकही दिवस असा नाही आहे की आम्ही शिष्टमंडळाच्या टचमध्ये नाही आहेत सन्माननीय एस पी साहेबांना आम्ही एक दोन दिवसाड त्यांना आम्ही सगळं ब्रीफिंग करतोय की आम्ही कशा पद्धतीने चाललो आहे कुठं चाललो आहे काय चाललो आहे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ओरली हो सांगता तर शिष्टमंडळाला प्रूफ द्या मागच्या मिटिंगला प्रूफ दिलेल्या आजच्या मिटिंगला काही फायल तर प्रूफ ठेवलेल्या आहेत की जे तिथे डाटा तुम्हाला बघायला मिळतो म्हणजे ह्या सगळ्या माध्यमातून जसा तुम्ही पेशंट ठेवलाय असा पेशन ठेवा कारण फॉरेन रिमिटन्स आहे आप आपल्याकडे डे असेल तर तिकडं नाईट असती तिकडं